झालंय काय काय आपण परत करू, नाहीतर तुम्ही काय करायचे, परत आपण घ्यायचं राहायचो, सगळं आपल्याकडे रेकॉर्ड तयार करून ठेवा. तुम्हाला आदेश आल्यानंतर पुढे बघू आपण. मी परत 2-3 दिवसांनी गेलो मुंबईला की मी तशी व्यवस्था. आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस या ठिकाणी झाल्याचं दिसून येतं आहे. आणि खऱ्या अर्थानं वरचा जो भाग आहे, कळंब तालुक्यातला वगैरे वाशी हा संपूर्ण भाग, तर आपल्याकडं जरी 65 मिलीच्या पुढं आकडा ओलांडलेला नसला अतिवृष्टीचा, तरी वरच्या उत्तर भागामध्ये वडजी वगैरे ह्या सगळं जो तलाव वगैरे आहेत त्या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास 120 ते 130 मिलीमीटरचा पाऊस झालेला आहे. आणि त्या पाण्याच्या फ्लोने आपल्या कोरेगावच्या तलावामध्ये जे पाणी आलं वडजीतनं, त्या नदीचा जो सांडवा सुटलेला आहे त्यामुळं कोरेगाव, चूम, खडकुनी हा भाग संपूर्ण नदीकाठचा बाधित झालेला आहे व अन्य बऱ्याच ठिकाणी पण जरी काही 65 मिलीचे आपण अतिवृष्टीचं आकडा ओलांडलेला नसला तरीसुद्धा रोजचा जो सततचा पाऊस आहे त्या पावसामुळं पण आपल्या तालुक्यामध्ये काही नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. तरी या ठिकाणी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबाला सगळी माहिती तहसीलदार साहेबाकडनं घेऊन त्या ठिकाणी पत्र देणार आहे. मदत पुनर्वसन मंत्री यांना पण देणार आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनाही भेटून ही सगळी परिस्थिती त्यांच्या निदर्शनास आणणार आहे. निश्चितपणाने या ठिकाणी 2 दिवसापूर्वीच मंगळवारीच माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी बैठक घेतली. दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बैठकीला उपस्थित होते आणि जवळपास राज्यामध्ये 12 ते 14 लाख एकर जमीन या ठिकाणी नुकसान झालेलं आहे असा त्यांचा प्राथमिक अंदाज त्यांनी काढलेला आहे. भविष्यकाळामध्ये सुद्धा आणखीनही पावसाची शक्यता आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये काय घडामोडी घडतात ही शेवटी निसर्गावरती अवलंबून आहे. त्यामुळं तालुक्यामध्ये ज्या ज्या काही घटना घडत आहेत ह्या सर्व बाबींवरती आम्ही सगळेजण, मी असेल, माननीय तहसीलदार साहेब असेल, सगळे प्रशासनातली टीम असेल, ही सगळी लक्ष ठेवून आहे. मी रात्रीच माननीय पालकमंत्री महोदयांना काल सकाळपासून <clears throat> विनंती करत होतो की आपण स्वतःच बार्शी तालुक्यामध्ये या, तर त्यांनीच मला सूचना दिली की राजाभाऊ तुम्हीच माननीय तहसीलदार साहेबांना घेऊन जावा, आपण दोघंही माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब आणि मी दोघेही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना येणाऱ्या मंगळवारी जाऊन भेटून या बार्शी तालुक्यातली सगळी वस्तुस्थिती त्यांच्या कानावरती घालून पंचनाम्याचे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणच्या पंचनाम्याचे आदेश मिळावे याकरता प्रयत्न करणार आहोत.